PSI Ranjeet Kasle यांना आज पोलीस अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा त्यांचा पूर्वीचा PCR संपल्यामुळं वाढीव 10 दिवसाचा PCR मागण्यात आला होता. तो प्रामुख्याने या मुद्द्यावर मागण्यात आला होता की रणजीत कासले जे आहेत तपासात सहकार्य करत नाहीत आणि पासवर्ड सांगत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो व्हिडिओ त्यांनी कुठं काढला हे सांगत नाहीत आणि तो व्हिडिओ कुणी काढला हे सांगत नाहीत. या मुद्द्यावर वाढीव PCRची मागणी करण्यात आली. प्रामुख्याने मुद्दा असा आहे की ज्यावेळेस मोबाईल जप्त होतो, व्हॉइस सॅम्पल घेतले जाते, त्यावेळेस फर्दर कस्टडी इंट्रोगेशनची आवश्यकता नसती. अशा परिस्थितीमध्ये 10 दिवसाची जी त्यांची पोलीस प्रशासनाची मागणी होती PCRची, ती मान्य न्यायालयाने फेटाळली आणि त्यांना एक दिवसात म्हणजे उद्यापर्यंत 23 तारखेला त्यांना हजरपर्यंत एक दिवसात त्यांना PCR दिला आहे 23पर्यंत.
या दरम्यान त्यांच्या गाडी आणि मोबाईल पण तपासण्याचं आणि ताब्यात घेण्यात आलं.
नाही, मुळात जर तुम्ही केस आणि FIR जर बघितला तर गाडीचा प्रश्न येतच नाही. म्हणजे जी केस आहे ती फक्त एका स्टेटमेंटवर केस आहे की सो अँड सो मतदारसंघात मी कुत्रं जरी उभा केलं तो निवडून येऊ शकतो. त्यामुळे 3(1) R एवढ्या हद्दीपर्यंत कलम लागलेला आहे. त्याच्यामध्ये काय ऑफेन्स अगेन्स्ट ह्युमन बॉडी असा नाही किंवा एखादं वेपन रिकवर करायचं आहे, गाडी रिकवर करायचं असा FIRच नाही. आता समजा रणजीत कासले जर विमानाने फिरले असते तर तुम्ही काय विमान जप्त केलं असतं का, किंवा हेलिकॉप्टरने फिरले असते हेलिकॉप्टर जप्त केले असतं का? म्हणजे हे कुंकून तपासात प्रोग्रेस काय आहे आणि PCR कशासाठी पाहिजे हे दाखवण्यासाठी केवळ गाडी हा एक नाममात्र कारण आहे. गाडीचा आणि त्या गुन्ह्याचा अर्थार्थी काही संबंध नाही.
ठीक आहे, आता पुढचं तुम्ही नेमकं काय म्हणणार आहे न्यायालयात?
नाही, आमचा युक्तिवाद आम्ही केला. प्रिव्हियस रिमांड यादीमध्ये आणि या रिमांडमध्ये यादीमध्ये सिंगल अक्षराचा बदल नाही, काना मात्र्याचा सुद्धा बदल नाही, सिंगल प्रोग्रेस नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये त्यांना 10 दिवसासारखा वाढीव PCR मागायचा कुठलाही अधिकार नाही आणि मान्य न्यायालय त्यांना देतही नाही. केवळ मॅटरची ग्रॅव्हिटी कशी वाढवता येईल आणि हा गुन्हा सोडता अट्रॉसिटीचा इतर त्यांच्याकडनं काय काय माहिती करता येईल हे पाहण्यासाठी त्यांनी तो वाढीव PCR मागितला. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, PCR दरम्यान त्यांना लातूरला घेऊन गेले. आता मुळात घटना घडल्यापासून जर PSI Ranjit Kasle हे जर लातूरला गेलेच नसते तर या गुन्ह्याचा लातूरचा संबंध येतो कुठं? परंतु तपास फिरवायचा कसा आणि जास्तीत जास्त दिवस त्याला कस्टडी इंटरोगेशन त्याचं कसं मिळवता येईल याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे.